कसारा रेल्वे स्थानकामध्ये टीसीकडून चिमुरडीचा विनयभंग झाल्याची घटना घडली आहे. तिकीट तपासणीच्या बहाण्यानं संबंधित टीसीनं 7 वर्ष चिमुरड्याला चुकीच्या पद्धतीनं स्पर्श केल्याची तक्रार पीडितेच्या आईनं केलेली आहे. या तक्रारीवरून कल्याण रेल्वे पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंदवण्यात आला आहे. नाशिक जिल्ह्यासह संभाजीनगर, अहिल्यानगर या जिल्ह्यामधील शेकडो गरजू लघु उद्योजकांना पंतप्रधान विश्वकर्मा योजनेचा लाभ झालाय. येवल्यामधील विश्वकर्मा सेंटरच्या संचालकांनी या संदर्भातली माहिती दिली. एकट्या येवल्यामध्ये 150 शिलाई मशीनचं वाटप सेंटरनं केलेलं आहे.
मशीनचं किट मिळाला.
खासदार सुनील तटकरे यांनी आरोग्य विभागाच्या कारभारावर नाराजी व्यक्त केली आहे. जिल्ह्यातील नागरिकांच्या आरोग्य यंत्रणेसंदर्भात अनेक तक्रारी आहेत आणि त्यामुळे जिल्हास्तरीय दिशा समितीच्या बैठकीमध्ये तटकरेंनी आरोग्य विभागाच्या कारभारावर तोफ डागली आहे. दरम्यान सूचनांचं पालन केलं गेलं नाही तर शल्य चिकित्सकांवर त्यांच्या विरोधात हक्कभंग आणणार असल्याचं सुद्धा त्यांनी सांगितलंय. कल्याणमध्ये अनेक ठिकाणी रस्त्यांवर खड्डे पडलेले आहेत आणि या खड्ड्यांमुळे वाहन चालकांसह नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागतो. खड्डे बुजवण्याची सतत मागणी करण्यात आलेली आहे, मात्र तरी सुद्धा खड्डे काही बुजवले गेले नाहीत. त्यामुळे प्रशासन याकडे दुर्लक्ष करतंय असा आरोप केला जातोय. भिवंडीमध्ये मोठ्या प्रमाणात गोडाऊन निर्माण झाल्यामुळे स्थानिकांना विविध माध्यमातून रोजगार प्राप्त झाले. त्यामुळे ही गोडाऊन अधिकृत करण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पाठपुरावा करणार असल्याचं कपिल पाटील म्हणाले. नाशिकच्या लासल गावातील मौजे विंचूर ते निमगाव वाकडा या रस्त्याची दुरवस्था झाली आहे. या रस्त्याचं काम करावं अशी मागणी करून सुद्धा अद्याप या रस्त्याचं काम अपूर्ण आहे. त्यामुळे पावसाळ्यामध्ये चिखल तुडवत शेतकऱ्यांना इथून प्रवास करावा लागतोय. ठाणे महानगरपालिकेला MPCBनं 10 कोटी 20 लाख रुपयांचा दंड ठोठावलाय. दिवा परिसरामध्ये बेकायदेशीरपणे डम्पिंग ग्राउंडमध्ये कचरा टाकल्यामुळे महानगरपालिकेला हा दंड ठोठावण्यात आलेला आहे. या डम्पिंग ग्राउंडमधील कचऱ्यामुळे स्थानिक नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झालाय. सरन्यायाधीश भूषण गवई यांना हैदराबादच्या दौऱ्यादरम्यान गंभीर संसर्ग झाल्यामुळे त्यांना रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले. मात्र आता त्यांच्या प्रकृतीमध्ये सुधारणा होत असल्याचं म्हटलंय. त्यामुळे त्यांना 1-2 दिवसांमध्ये रुग्णालयातून सोडलं जाणार आहे. ते पुन्हा एकदा कामाला सुरुवात करतील. भंडाऱ्यामध्ये 19 दुचाकी चोरणाऱ्या 2 जणांना रंगेहात पकडण्यात आले. तिघांनी विविध पोलीस ठाण्यांच्या हद्दीतून दुचाकी चोरल्याचं समोर आलंय. पोलिसांनी दोघांना अटक केली आहे. इतर एक जण हा फरार आहे, त्याचा शोध घेतला जातोय. भंडारा जिल्ह्यामध्ये दुचाकी चोरीच्या घटनांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. बुलढाणामध्ये संभाजी ब्रिगेडचे नेते प्रवीण गायकवाड यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा निषेध करण्यात आला. मेहकरमध्ये सामाजिक आणि राजकीय संघटनांनी निदर्शनं केली. संभाजी ब्रिगेडसह अनेक संघटना आणि विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं रस्त्यावर उतरले. यावेळी आंदोलकांनी हल्लेखोरांवर कठोर कारवाईची मागणी करत राज्यपालांना निवेदन दिले.
प्रवीण गायकवाड यांच्यावर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ येवल्यामधील सकल मराठा समाज आक्रमक झालेला आहे. विविध संघटनांनी तीव्र शब्दांमध्ये हल्ल्याचा निषेध व्यक्त केलाय. प्रांत अधिकाऱ्यांना निवेदन देऊन आरोपींवर कठोरात कठोर कारवाई करावी अशी मागणी सुद्धा करण्यात आली आहे. नवजात बालकांचं अपहरण रोखण्यासाठी नवी मार्गदर्शक तत्व जाहीर करण्यात आली आहे. त्यामध्ये पिंक कोड या नियमाचा समावेश करण्यात आलाय. राज्यातील वैद्यकीय शिक्षण विभागाच्या अखत्यारीमधील सर्व शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामधील बालकांचं अपहरण रोखण्यासाठी ही मार्गदर्शक तत्व जाहीर केली आहेत. राज्यामध्ये मंत्रालयामधील विविध विभागामधील 3 लाख पदं रिक्त आहेत. यामध्ये दरवर्षी सेवानिवृत्त होणाऱ्या 3% जागांची भर पडते. त्याचा कर्मचाऱ्यांवर सुद्धा ताण पडत असल्याचं समोर आलेलं आहे. रखडलेली भरती प्रक्रिया लवकरात लवकर पार पाडावी अशी मागणी आता केली जाते. मुंबईमधील माहीम येथे महानगरपालिकेची MM छोटानी या शाळेची इमारत धोकादायक बनलेली आहे. लवकरच ती पाडली जाणार आहे. मात्र 2 वर्षांपूर्वीच संबंधित शाळेचं नूतनीकरण करण्यात आलं होतं. आता शाळा धोकादायक असल्याचं घोषित केल्यामुळे पालकांमध्ये संभ्रम निर्माण झालाय. मुंबईमधील दिवा इथे कचरा भूमीमुळे पर्यावरणाचं नुकसान झाल्यामुळे महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळानं ठाणे महापालिकेला 10 कोटी 20 लाखांचा दंड भरण्याचे आदेश दिलेले आहेत. दरम्यान या निर्णयासंदर्भात आम्ही अपील करणार असल्याचा दावा ठाणे महापालिकेनं केला आहे. अहिल्यानगरमध्ये पशुसंवर्धन विभागाकडून मोठ्या प्रमाणात लसीकरण केलं जात आहे. लंपी आजाराच्या पार्श्वभूमीवर हे लसीकरण होत आहे. यावेळी पशुसंवर्धन विभागानं शेतकऱ्यांना लंपी आजार आणि गुरांच्या स्वच्छतेसंदर्भात माहिती देण्यात आली आहे. पुण्याच्या पर्वती पाणी पुरवठा केंद्रासह चांदणी चौक, वारजे जलशुद्धीकरण केंद्रातील जलवाहिनीच्या दुरुस्तीचं काम हे आता केलं जाणार आहे. त्यामुळे 17 जुलैला कोथरूड, कर्वेनगरसह शहरातील मध्यवर्ती पेठा, कात्रज भागामध्ये पाणी पुरवठा बंद असेल. या कामामुळे दुसऱ्या दिवशी 18 जुलैला कमी दाबानं पाणी पुरवठा होणार आहे. कोयना धरणामधील जलाशयातील पाणी पातळी वाढल्यामुळे तराफा सेवा पुन्हा एकदा सुरू करण्यात आली आहे. शिवसागर जलाशयातील जिल्हा परिषदेची तराफा सेवा सुरू झालेली आहे. यामुळे दुर्गम भागामध्ये पुन्हा एकदा दळणवळण सुरू झालंय. तराफा सेवा सुरू झाल्यामुळे नागरिकांना दिलासा मिळालाय. आंध्र प्रदेशच्या तिरुपती रेल्वे स्थानकावर थांबलेल्या रेल्वे डब्याला भीषण आग लागली. या आगीमध्ये इसार एक्सप्रेस तसंच रायलसीमा एक्सप्रेसचे 2 डबे जळून गेलेत. दरम्यान अग्निशमन दल घटनास्थळी दाखल होऊन आग आटोक्यात आणली आहे. या आगीमध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाही.
अलिबागच्या मुरुड मार्गावर भीषण अपघात झालाय. बारशिव गावाजवळ एका भरधाव कारनं बाईकला धडक दिली. या धडकेमध्ये बाईकवरील दोघांचा जागीच मृत्यू झालाय. दरम्यान पोलिसांनी कार चालकाला अटक केली आहे. माथेरानमध्ये ई रिक्षावर जांभळाचं झाड पडल्यामुळे अपघात झाला. यामध्ये रिक्षा चालकासह 4 जणांना गंभीर दुखापत झाली आहे. जखमींना उपचारासाठी उल्हासनगरच्या सेंट्रल रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. उरण रेल्वे स्थानक परिसरामध्ये स्थानिक रिक्षा चालक आणि ओला टॅक्सी चालकांमध्ये प्रवासी भाड्यावरून वाद झाला. ग्राहकांना उलवेमध्ये जाण्यासाठी उरण रेल्वे स्थानकातून रिक्षाऐवजी ओला बुक केल्यामुळे हा वाद झाला. काही वेळानं हा वाद भाषेवर येऊन ठेपला. स्थानिक रिक्षा चालकांनी मराठी बोलण्याचा त्यांना आग्रह केला आणि त्यातूनच आणखी बाचाबाची आणि शिवीगाळ झाली. सोलापूर एसटी डेपोमध्ये 15 रुपयांच्या पाण्याची बाटली 20 रुपयांना विकली जाते. विलास तेली नावाच्या प्रवाशानं हा प्रकार कॅमेऱ्यामध्ये चित्रित केला. या प्रकरणी एसटी आगारामध्ये तक्रार दाखल केली आहे. जळगावमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे 13 नगरसेवक भाजपच्या वाटेवर असल्याची सध्या चर्चा आहे. माजी महापौर नितीन लड्ढा यांच्या फार्म हाऊसवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या काही नगरसेवकांची बैठक पार पडली. त्यामुळे शहरामध्ये राजकीय घडामोडींना वेग आलाय.